महागाव तालुक्यातही गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या धुवाधार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत असतानाच आता शेतपिकेही पाण्याखाली आली आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा अडचणीत सापडला. जून महिन्यापासून रुसलेल्या मान्सूनच्या पावसाने शुक्रवारी सकाळपासून काळी दौलतसह परिसरातील गावात सततधार वापसी केली. जवळपास चार तास ढगफुटी सदृश पडलेल्या पावसामुळे अनेक गावातील नदी नाल्यांना पूर आला. शेती पिकांचे नुकसान झाले तर शेतजमिनी खरडून गेल्यात. काळी दौलतसह परिसरातील गावात मागील काही दिवसांपासून पावसाने दडी मारली होती. जून महिना कोरडा गेल्यानंतर जुलै महिन्याने पंधरा तारखेपर्यंत मोठा पाऊस न झाल्याने शेतकरी मोठ्या पावसाची प्रतीक्षा करीत होते. मंगळवारी सोळा जुलै रोजी सकाळी सहा वाजतापासून सततधार ढग सदृश पावसाला सुरुवात झाली. तब्बल चार तास झालेल्या मुसळधार पावसामुळे काळी दौलत, मोहदी, पोखरी, कोंदरी, वाकान, पेढी, तुळशीनगर, वाणोली, चिचपाळ, साई, वागद, हिवरी, कौडगाव यासह इतर गावात नदी नाल्यांना पूर आला. तर शेतात मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी शिरल्याने शेतांना तलावाचे स्वरूप आले. कोंदरी, वाकान येथे अनेक घरात पाणी शिरल्याने घरातील साहित्य व अन्नधान्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.